माझ्या या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे Mister and Missus Sorte. So माझे व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसे वाटतात ते सुद्धा एक कमेंट करत जा. प्लीज नक्की मला सपोर्ट करा. गुड मॉर्निंग जे कोणी लाईव्ह बघत आहे त्यांना. जे कोणी माझ्या चॅनलवर असेल नवीन तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तू जरा माझ्याशी बोलून ओठांची मोहर सोडून. हाय, गुड मॉर्निंग. जय द्वारकाधीश भाई साहब, आपको नमस्ते, गुड मॉर्निंग. प्लीज़ चैनल को ज़रूर सब्सक्राइब करिए और मेरी वीडियो अच्छी लग रही हो तो प्लीज़ ज़्यादा से ज़्यादा शेयर ज़रूर करिएगा. मिस्टर दरबार, आपका नाम सही से लिया है कि नहीं ज़रूर बताइएगा मुझे. दरबीर, दिलबर, दिलबर, दिलबर होगा. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना जे कोणी लाईव्ह बघत आहे त्यांना. लाईक केल्याबद्दल thank you so much. तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची बोल तुला तुझं गेली मी हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. जे कोणी लाईव्ह बघत आहे त्यांनी प्लीज ना गुड मॉर्निंग करा करून कमेंट नक्की करा, हाय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा नक्की एक कमेंट करा.
काल मी एक जे कोणी लाईव्ह बघत होते त्यांना एक मी लेगोचं क्रिएशन दाखवलं होतं मस्त असं. तर मी आज पण तुम्हाला जर आवडत असेल तर मी नक्की दाखवेन. तर प्लीज एक कमेंट नक्की करून सांगा कोणाकोणाला बघायला आवडेल. सो कमेंट केल्यानंतर मी लगेचच दाखवेन तुम्हाला सर्वांना. चला पटपट कमेंट करा. हे हे काय आहे मला नक्की सांगा. हे लेगोचं क्रिएशन आहे. हे बघा, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा पिकॉक आहे. तर तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना असं लेगोचे क्रिएशन आणून देऊ शकता, जेणेकरून ते बनवू शकतात आणि त्यांनाही प्रॅक्टिस होईल अशा गोष्टीची करायची. सुरुवातीला आपण थोडं हेल्प करू शकतो आणि नंतर ते स्वतःहून करू शकतात. हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. सो आपल्या पिकॉकची ही जी हे चोच आहे, म्हणजे ती पडलेली आहे, खूप सुंदर आहे. तर बघू शकता, खूप सुंदर आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. लाईक केल्याबद्दल thank you so much. Hi sir Sarthik, hi hello नमस्ते. नाव बरोबर घेतले की नक्की सांगा. नाम ले लो. हाँ, ले रही हूँ आपका. सार्थिक नाम सही है क्या, बताना ज़रूर मुझे. हाय हेलो नमस्ते, मेरा नाम ले लो. ले लिया है. नाम सही से लिया है कि नहीं ज़रूर बताइए. सूरज जी, सूरज पटेल, हाय नमस्ते, गुड मॉर्निंग.
कहाँ से हो जी सुरेश पटेल? मैं बॉम्बे से हूँ. नवीन पाखरू दिसतंय. हो सुरेशजी. कुठलं नक नक तुमचा नंबर द्या ना. नाही, सॉरी. कुठलं नक्की पाखरू तुम्हाला म्हणायचं आहे, जे मी आता मध्ये सुरुवातीला दाखवलं ना? मराठी हो, मराठी, ओके. मी महाराष्ट्रीयनच आहे. सो इथे बघू शकता, खूप सुंदर आहे. बघा, सांगा बघू मला, हे पाखरू म्हणताय का? सो ह्याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा मला. प्लीज सार्थकजी, आपकी तुमची ही कमेंट वाचली जाणार नाही. तुम्ही जे काही वाटत, आता जर खूप जास्त झालं तर मी तुम्हाला ब्लॉक करून टाकेन. काळे, हॅलो, नमस्ते. जगन्नाथ काळे, हॅलो, नमस्ते दादा तुम्हाला. सुनील, जय भीम, जय संविधान, नमस्ते तुम्हाला सुद्धा. अरे बोला वहिनी, काय चालू आहे? मस्त, सगळं खूप मस्त. सुरेश ताई, तुमचं गाव कुठलं? मी कराडची आहे. सार्थक करा block. Okay. Love, hi, hello, नमस्ते. क्या करते क्या करते हो? मैं अभी तो लाईव्ह हूँ. काळी म्हैस, हॅलो. अरे बापरे, काय काय चॅनलचं नाव आहे. लव, खूप दिव दिवाणे आहे. ओ, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन जे कोणी आलेले आहेत त्यांनी. केस कसे आहे? मस्त मस्त. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक डन वहिनी. Thank you so much Sureshji. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. लाईक, सबस्क्राईब केले, thank you so much. Video आवडत असतील तर नक्की शेअर करा. व्लॉग पण नक्की शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि शेअर केलं तर मला अजून मला चांगले व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळेल. तर प्लीज नक्की सपोर्ट करा. आणि जर आवडल्यास मी नक्की रोज लाईव्ह येण्याचा पण प्रयत्न करत जाईल. आप तो सबस्क्राईब करना बनता है. Thank you so much, thank you so much.
प्लीज मला हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, तर प्लीज नक्की सपोर्ट करा. मराठी वहिनी आहात? हो, नक् मी महाराष्ट्रीयनच आहे. गर्व आहे मी मला मराठी असल्याचा. Subscribe done ji. Thank you so much. Kiran hi, hello, Namaste, thank you. हाय पदनारा भाऊ, कुठून आहात? मी मुंबईवरून आहे दादा. Marathi reels said hi, thank you so much. खूप नवीन नवीन लोक तिथे. जितेंद्र, तुम तुम्ही माझं होणार की नाही? हो, मी ऑलरेडी मॅरिड आहे. सो हे बघा. Kiran, thank you so much for heart. Marathi reels like done, thank you so much. Subscribe करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. पदनार भाऊ, मी पण मुंबईचाच आहे. ओके दादा, कुठून आहात मुंबईवरनं? होई येड्या. जयेश काळे, ओय येडाबाई. लाईक कितना बजे आते है? काही टाइम टेबल नाही आहे. सो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, ऑल बटन प्रेस करा. जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील या मी लाईव्ह येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की जाईल. मोस्टली मी सकाळी अकराच्या दरम्यान येण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि लवकरच मी संध्याकाळी नऊच्या लाईव्हला पण असण्याचा प्रयत्न करणार आहे. शब्दकोडे लाईव्ह कोणाकोणाला खेळायला आवडतं नक्की सांगा. सो ना आपण नवीन लाईव्ह आपलं संध्याकाळचं चालू करूया शब्दकोड्यांचं. भाऊजी क्या काम करते हैं? मोहित प्रायव्हेट ड्रायव्हर है. काले आहे केले आहे की. Thank you so much. ताई आगरी, पदनार भाऊ, ताई आगरी मी. ओके. भाऊजी बोला ना. भाऊजी जॉबवर आहेत आणि मीही जॉबवर आहे आता सध्या. मी बेबी सेटिंगचा जॉब करते. सो मधला हा वेळ मिळालेला आहे, सो मी लाईव्ह चालू केलेला आहे माझं. इथे कुणी आसपास ना, पावलांची अडखळली. थोडं नेटवर्क इश्यू. इथे कुणी आसपास ना, तू जरा माझ्याशी बोल ना. Are you married? Yes, married आहे. एवढा मोठा सिंदूर दिसत नाहीये. ओठांची मोहर खोल ना, असं लग बग जाता, मागे वळून नाही पाहता, मागे पावलांची अडखळली. चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाळ्या डोळ्यावर बट्ट चढली.
हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा. प्लीज लवकर लवकर लाईव्ह या, कमेंट करत जा. प्लीज सपोर्ट करा. आपले हजार सबस्क्रायबर मला कंप्लीट करायचे आहेत. Please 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 please. चला, तुमची वेळ आलेली आहे तुम्हाला ब्लॉक करण्याची. करू का? काळी म्हैस कुठून आहे? मी मुंबईची आहे. ओके, तुम्हाला खूप हाऊस आली आहे ना, चला मग बाय. राहुल दादा नमस्ते. खूप सारं स्माईल पाठवल्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद. काळी म्हैस, ओके वगैरे. बापरे, का तुमच्या चॅनलचं नावच काळी म्हैस आहे का? बघूया आपण. या.
हा, पण ते नको ना, ते त्यांच्या इकडे हे आहे ना, ते काय मागे बघा. पण चष्मा जरा काढून ठेवा, तुम्हाला एकदम याच्यासारखा झालाय. छत्री घेऊन जा.
नाही येत आहे काम.
राहुल पट्टी, राहुल खूप सारा स्माईल पाठवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काळी म्हैस ओके. सूरज अब क्या आपके दिल ऐड से हूँ. ओके राहुल जी, पुन्हा एकदा smile, thank you so much. खूप सारा smile, thank you so much. खूप सारा स्माइली, खूप सारा स्माइली. शू कशासाठी? राहुल जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय. नाम बताओ आपका. सूरज जी, मेरा नाम ज्योति है, मेरे चैनल का नाम मिस्टर मिसेस SORTE है.